बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. उमदी ते विजयपूर राष्ट्रीय महामार्ग अद्याप दुपदरीच. वाहनांची वाढती गर्दी, अपघाताचे प्रमाण वाढले, नागरिक व प्रवाशांमध्ये तीव्र संताप. पंढरपूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 561 ए वरील चौपदरीकरणाचे काम काही ठिकाणी पूर्ण झाले असले तरी उमदी ते विजयपूर दरम्यानचा सुमारे 50 किलोमीटरचा महत्त्वाचा टप्पा अजूनही दुपदरी अवस्थेतच आहे. या अर्धवट अवस्थेमुळे नागरिकांना केवळ गैरसोयच नव्हे, तर प्रचंड धोकादायक प्रवास करावा लागत असून अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. महामार्गावरील वाहतूक गेल्या काही वर्षात वाढली असून महाराष्ट्र आणि कर्नाटकाला जोडणारा हा रस्ता धार्मिक, शैक्षणिक आणि औद्योगिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. दररोज हजारो लहान मोठी वाहने, माल वाहतूक करणारे ट्रक, खाजगी बस आणि प्रवासी या रस्त्यावरून ये जा करत असतात. महामार्गाचे चौपदरीकरण राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्प NHDP phase 3 अंतर्गत मंजूर झाले असले तरी प्रत्यक्षात उमदी ते विजयपूर या टप्प्यावर चार पदरी काम सुरू होण्याचे नाव नाही. रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे, अर्धवट बांधकाम, अपुरे साईनबोर्ड, अरुंद वळणे आणि उजेडाची सोय नसल्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. आणि या उमदी विजयपूर रस्त्यावर अपघाताची साखळीच पाहायला मिळते आहे. अलीकडे या रस्त्यावरील अपघातात मृत्यूच्या घटना वारंवार घडल्या आहेत. रस्ता अरुंद असल्याने अपघाताचे प्रमाण अधिक आहे. हा रस्ता दररोज प्राण घेतोय, प्रशासन केव्हा जागे होणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी वाहन चालक करीत आहेत. या समस्येकडे स्थानिक नागरिक, ग्रामपंचायती याने आमदार, खासदारांचे वारंवार लक्ष वेधूनही प्रशासन आणि संबंधित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने दुर्लक्षच केले आहे. उमदी ते विजयपूर हा मार्ग मंगळवेढा, पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, बीड, उस्मानाबाद व कर्नाटक राज्यातील विजयपूर, बागलकोट, हुबळी आदी भागांशी थेट जोडला आहे. या मार्गाचे चौपदरीकरण केवळ स्थानिकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण विभागाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. यासाठी तात्काळ पावले उचलावीत आणि वाहतूक सुरळीत व्हावी, अशी मागणी या ठिकाणी होते आहे. अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा देखील उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली यांनी दिलेला आहे. हा प्रवास म्हणजे मृत्यूच्या दाराशी जावं लागल्यासारखी सध्या परिस्थिती आहे. सध्या हा रस्ता दुपदरी आहे, नाव मात्र राष्ट्रीय महामार्ग आहे. शिवाय रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. आवश्यक ठिकाणी सायंकाळी पुरेसा उजेड नाही. समोरून येणारी वाहने थेट अंगावर येतात. प्रवास करताना मनात भीती असते, आपण घरी परतू की नाही, एवढी भयावह अवस्था या ठिकाणी आहे. सरकारला आमचे प्राण महत्त्वाचे वाटत नाहीत का, आमचं जगणं इतकं स्वस्त आहे का? त्यामुळे तात्काळ या दोन पदरी रस्त्याकडे लक्ष देऊन शासनाने चौपदरी रस्ता मंजूर करावा, अन्यथा याच रस्त्यावर उतरून आम्हाला आंदोलन करावे लागेल, असा इशारा त्यांनी दिलेला आहे.